आज Ratnagiri च्या मी दौऱ्यावर खासदार म्हणून आलेलो आहे. आज आल्यानंतर प्रथम एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी, सी ओ जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक अधिक अनेक अधिकाऱ्यांसोबत माझी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जे विषय मी आज हाताळले त्याचे मी तुम्हाला विषय सांगतो अगोदर. एक, राजापूर शहर अर्जुना नदीवरील दरवर्षी होणारी पूरहानी संदर्भात मुंबई गोवा नॅशनल हायवे रस्त्याच्या कामाबद्दलचा आढावा, चिपळूण पूरहानी तसंच चिपळूण वशिष्ठ नदी गाळ काढण्याबद्दल हे दोन एकत्र विषय गाळ काढण्याचे यावर चर्चा झाली. Ratnagiri विमानतळ चालू होण्याबद्दल, जयगड येथील जिंदाल प्रकल्प प्रकल्पामुळे अलीकडेच माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना झालेल्या त्रासाबद्दलची माहिती घेतली, काय कारवाई केली, त्यात विद्यार्थ्यांची परिस्थिती कशी आहे आणि कंपनीवर कोणती कारवाई झाली याचं सर्व माहिती आणि आढावा घेतला. चिपळूण विमानतळासाठी संभाव्य जागा कुठे आहे आणि ॲक्विशन झाली आहे का या विषयाची झाली. एवढे सात विषय आज मी घेतले आणि दर महिन्याला या विषयाचा आढावा घेतला जाईल. त्या आढाव्यामध्ये प्रत्येक कामा काम कुठपर्यंत आलेलं आहे त्याची माहिती संबंधित अधिकारी सांगणार. हे क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळे ठराविक कालावधीत कामं व्हावी, काम बंद होऊ नये. या ठेकेदाराने डिले हायवेच्या कामात केलं त्याच्यावर कारवाई. या तिसरा कॉन्ट्रॅक्टर आहे, आई पळून जाऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्याच्या राजवटीत डिले झाला त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली. एवढी कामं केलेली आहेत. आजचा दौरा Ratnagiri मध्ये कार्यालयात बसून कार्यालयात बसून लोकांना, स्थानिक लोकांना भेटावं, त्यांच्या समस्या अडचणी जाणून घ्याव्यात. आमचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष सन्माननीय सावंत आणि आमच्या महिलाच्या महिला काय म्हणतो
अध्यक्ष महिला मोर्चा वर्षा ढेकळे.
महिला मोर्चा मोर्चा महिला मोर्चाच्या प्रमुख याही आहेत. या सर्वांशी मी चर्चा केली. पुढच्या महिन्यात लवकरच या तालुक्याचं शिबिर होईल. ते शिबिरात लोकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी, म्हणजे दुसरं काय मेळावा जेवणा खावण्याचा नाही, पण एक समस्या जाणून घेऊन कोणती कामं, तर मी सांगितलं आता इथे आता बसलो एक तास जेमतेम, एवढी कामं आहेत. आमच्या लोकांना बोलावं काम द्या कुठे, इधर एक काम एवढी, मला किती टर्म करावं लागेल हा प्रश्नचिन्ह आहे. एवढी कामं आहेत, तरी पण ही कामं मार्गी लावण्याचं मी काम करेन. येणाऱ्या पाच वर्षानंतर यातली कामं आता असलेली शिल्लक राहू नये याची मी काळजी घेईन. यात सहकार्य असावं एवढं म्हणणं.
आलं आणि त्यांनी त्यांनी काय?
अहो, सिनियर पत्रकार यासाठी म्हणालो, चर्चा केली म्हणजे बोथ the side debate, दोन्ही बाजूची चर्चा असते. म्हणजे मी त्याला विचारून गप्प नाही बसलो, का डिले, कोण कॉन्ट्रॅक्टर होते, पहिला दुसरा का पळून गेला, तिसऱ्या आता काय स्पीड आहे त्याचं, एक महिन्यानंतर किती प्रगती करेल, मे महिन्यात रस्ता होऊन फायदा नाही, एप्रिलमध्ये एंडला तरी संपलं पाहिजे पावसाच्या, या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या. आणि मर्यादेत येणाऱ्या एक महिन्यात काय याची प्रगती झाली त्याचा आढावा मला सांगणं आवश्यक आहे. काही फंड केंद्र सरकार संबंधित आहे, त्याची मी माहिती मागवली आहे. दहा आठ दहा दिवसात ती माहिती देतील. मी केंद्राकडून त्या गोष्टी सँक्शन करून आणण्याचं, साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी कलेक्टर सगळे पॉझिटिव्ह त्यांचा अप्रोच होता आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणाल्याप्रमाणे एवढ्या दिवसात काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि मी त्यांना सांगितलं काम प्रयत्न चालणार नाही, व्हायला पाहिजे, अन्यथा कारवाई होईल.
दादा, सात मुद्द्यांपैकी मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण, हो, तर त्याच्यावर आपल्याला काय?
अग्रक्रम होता एक नंबर. मी ते आता सांगितलं ना, एप्रिलमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. मे सांगतायत ते, मी बोला एप्रिलमध्ये व्हावं, कारण मे मध्ये आपल्याकडे पाऊस सुरू होतो. मग पाऊस पडला का म्हणणार का आता काय हेच होणार नाही.
दादा, Ratnagiri सगळ्यात महत्त्व.
हे बघा, आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसात विमानतळ चालू व्हायला का अडचणी समजून घेतल्या. एन्व्हायरमेंटचं असेल तर एन्व्हायरमेंट संबंधित मी त्यांना कॉपी मागितली, जो तिकडे दिलेला पाठवलाय. तर <clears throat> मी त्यांना सांगितलं ही परवानगी मी तुम्हाला मिळवून देतो, मी यादव जे मंत्री आहेत त्यांच्याशी मी बोलतो. ती परवानगी आणण्यात आणि लवकरात लवकर विमानतळ सुरू होण्याच्या दृष्टीने जी मदत लागेल त्या डिपार्टमेंटला, ते सेपरेट डिपार्टमेंट आहे, आणि त्या मंत्र्याला भेटून मी सांगणार.
हा, त्यामुळे
दादा, चिपळूण येथे विमानतळ सुरू करणे नेमका हा काय म्हणजे कन्सेप्ट काय?
अरे काय नाही, कन्सेप्ट काय असं नाहीये. मला जे समजलं की चिपळूणला प्रपोज विमानतळ आहे, मागणी आहे, आणि म्हणून मी त्यांना विचारलं अशी काय ॲक्विशन चालली आहे का कुठे, तर ते बोलले ॲक्विशन नाही, म्हणजे अद्याप कुठले काही हे झालं नाही. पण मी माहिती म्हणून विचारलं की चिपळूणला होतोय का, ॲक्विशन झाली आहे का, जमीन आली आहे का. त्याचप्रमाणे त्यांना विचारलं रत Ratnagiri जिल्हा सुरू होतो आणि एंड, तर आता आपलं एकच हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल आहे, तर सरकारचं सेकंड हॉस्पिटलसाठी अर्ज वगैरे आहे का, जागा घेतली आहे का? मी कमीत कमी एक अजून हॉस्पिटल त्वरित सुरू व्हावं सुरू व्हावं म्हणून त्याची मला माहिती द्या आणि दुसरं हॉस्पिटल लवकरच होईल हे करतो. त्याप्रमाणे शिक्षणात अपग्रेडेशन व्हावं शिक्षणात, आणि म्हणून माझे प्रयत्न आहेत. बारावी बारावीचा रिझल्टमध्ये मेरिटमध्ये किती येतात, काय दर्जा आहे, बारावी नंतर विद्यार्थी कुठल्या साईडला जातात, टेक्निकल साईडला जातात का बी ए का म्हणजे आर्ट कॉमर्स सायन्स कुठे जातात, ते त्याची मला माहिती द्या. म्हणजे इथे मागणी इंजिनिअरिंग कॉलेजची आहे, I T आयची आहे, कुठली आहे ती समजून तसं निर्माण करता येईल. खाजगी पण हॉस्पिटलला परवानगी दिली जाईल जर येणार चांगली दर्जेदार हॉस्पिटल, आणि त्याचप्रमाणे I S I P एसचं क्लासेस व्हावे इकडे सुरू व्हावे, ते लवकरच सहा महिन्यात करण्याच्या दृष्टीने हे काम सरकारचं नाहीये, आमच्या पक्षाने किंवा आमच्या सरकारने घेतलंय. सरकार म्हणजे पदाधिकारी जबाबदारी घेतली. अरे तुम्ही विचारायच्या अगोदर पहिलंच सांगितलं मी, जेवढी जेवढी पूर परिस्थिती जिथे जिथे आहे त्यांचा गाळ काढण्याचं काम या वर्षी युद्ध पातळीवर व्हावं आणि तेही मार्च पूर्वीच सगळं ड्रेनेज ड्रेनेजचं काम, गाळ काढण्याचं काम पूर्ण जानेवारी आपला मार्च पंधराच्या आत संपलं पाहिजे असं त्यांना मी सांगितलंय.
सिव्हिल हॉस्पिटलला पर्यायी हॉस्पिटल म्हणताय, पण त्याची तालुका कुठला असेल साधारण?
पर्यायी नाही. अजून एक
अजून एक, मग त्याला तालुका कुठला असेल साधारण?
ज्या मागणी असेल असा शेवटच्या टोकाचा कुठला तरी असेल,
म्हणजे मंडणगड राजापूर अ, पासून ते चिपळूणला काढणार की लांजाला काढणार?
नाही ते आताच सांगणार नाही.
दादा
या संदर्भात काही सर्वे?
आता जमीन कुठे उपलब्ध आहे तसं करू ना, दोन्ही साईडला कुठे उपलब्ध आहे तिथे प्राधान्य देऊ.
दादा आपण माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, आता खासदार, आपले निलेश राणे आमदार आणि नितेश राणे मंत्री झालेत.
हा, कशाबद्दल भावना नाही, ऐकून घ्या.
आपल्या भावना काय? नितेश राणे आता कॅबिनेट मंत्री, मत्स्य व्यवसाय मंत्री झाले.
भावना म्हणण्याविषयी तुम्हाला काय वाटतं असं विचार ना, मला फार बरं वाटतं, आनंद वाटतो, आनंद वाटतो. अरे एवढा आणि कोण असे वडील की बाबा ती दोन्ही मुलं आमदार व्हावीत, एक मंत्री व्हावा, आणि बाप खासदार असं देशात असे काही हे समीकरण असं असं मला वाटत नाही. मी फार खुश आहे, समाधानी आहे आणि हे समाधान दोन्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये रूपांतर व्हावं असं मला वाटतं. ही उद्याची हेडलाईन आहे. तुम्हाला सांगू, पंधराच्या पेक्षा जास्त खाती सांभाळली आहेत आतापर्यंत, त्यातली आता दोन खाती नितेशकडे आली आहेत. भविष्यात पंधरा पेक्षा जास्त नितेशने सांभाळावी या शुभेच्छा. आणि निलेश पण लवकरच काही टप्प्यात तोही मंत्री होईल. दोघांची पूर्ण क्षमता आहे, काल जाहीर भाषणात बोललो, दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत, दोघांना चांगला अनुभव आहे आणि त्यांना त्यामुळे हे मेरिटमध्ये मंत्री होतील असे माझे मला वाटतं.
दादा, आपण मत्स्य व बंदर मंत्री असताना कोकणात खूप डेव्हलप केलं होतं.
हे ड्रेनेज मी स्पेशल Ratnagiri ला एक दिलं होतं, काय रे आ
जेट्या बांधला होता, मिरकरवाड्याचं डेव्हलप, परंतु त्यानंतर एवढा विकास झाला नाही. आता नितेश राणे नाही, पण आता नितेश राणे मंत्री आहेत, या संदर्भात त्यांना काही सूचना किंवा मार्गदर्शन करणार का?
नाही, मी त्यावर कॉमेंट्स नाही. आता अहो मार्गदर्शन काय, घरातच मार्गदर्शन केंद्र आहे आमच्या, त्यामुळे काय आहे त्याला आपोआप तो तो
नाट्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष, नाटे बंदर
आ
बंदर, नाटे बंदर, सागरी नाटे बंदर, राजापूर.
साखरी राजापूर तो अनेक वर्ष पेंडिंग आहे प्रश्न.
हा काय बंदराच आहे मग तो काय आहे तर सांगा तुम्ही.
हो, बंदर.
आता बंदर त्याकडे स्पेशल आहे खातं, बंदर खातं स्पेशल आहे.
दादा अर्धवट राहिलं, घरातच मार्गदर्शन केंद्र आहे.
हा मग मग त्याला कधी विचारलं बाबा इथे बा पोट बद्दल असं आहे, इथे अडचण आहे काय, तर मी सांगणार ना त्याला काय अडचण आहे. आणि काल बरंचसं सांगितलं त्याला पोट खातं कसं आहे, कसं आहे.
हेडमास्टरची भूमिका बजावावी लागणार आणि मुळात नितेश अभ्यासू आहे, पण तरी पण आपल्या हेडमास्टरची भूमिका बजावावी लागेल.
हा कुठल्याही माणसाला हेडमास्तर असतो म्हणजे गुरु असतोच, कळलं ना? हेडमास्तर जस्ट लाईक गुरु तो असतोच ना. आता त्याचे वडीलच गुरु आहेत त्याचे. मग
आता परभणीच्या परभणी
राहुल गांधीला महाराष्ट्र कुठे कळणार? आंबेडकर, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर तरी कळले का? नुसतं तो कपड्याचा रंग ब्ल्यू असला म्हणजे आंबेडकरवादी होत नाही, आतमध्ये पाहिजे ना काहीतरी कपड्याच्या आत. हा, ते आम्ही तिकडे उत्तर देऊ, ते तर आम्ही तिकडे समर्थ आहे.
दादा, भुजबळ भाजपमध्ये येणार
माहित नाही हो, हा पक्षाचं काम, आपलं काम नाही.
नाही? मुंबईला गेले म्हणजे भेटताना
नाही नाही मुंबईला मला भेटले तरी फोनवर आम्ही बोललो, भुजबळ चांगले म्हणजे माझे ते गुरुच होते शिवसेनेत असताना, वरिष्ठ होते आणि आमचे नेते वरिष्ठ गुरु नव्हते, गुरु बाळासाहेब, पण हे आमचे सिनियर होते. आणि मनोहर जोशींपेक्षा भुजबळांना आम्ही त्या गटात होतो, म्हणजे ते थोडे आक्रमक होते म्हणून, एवढंच, बाकी काय नाही.
दिल्लीला त्यांना बोलवलंय, दिल्लीला त्यांना भाजपने बोलवलंय, भाजपच्या वरिष्ठ लोकांना ते भेटण्यासाठी गेले.
हा आता हवा चांगली आहे ना, थंड आहे, तीन चार अशी आहे म्हणून बोलवलंय.
तर भुजबळ साहेबांनी आज यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली भुजबळ साहेबांनी.
कुठे? हा, काय म्हणालात?
तर ते, अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अ, भुजबळ साहेबांनी आज भेट घेतली. या संदर्भात.
शुभेच्छा त्यांना, भुजबळ साहेबांना शुभेच्छा.